बिबट्या पाहिला की माणसाची भीतीने गाळण उडते, पण हाच बिबट्या आता मानवी वस्तीत शिरू लागलाय. आज नगर शहरातील केडगाव उपनगरात भर दिवसा बिबट्याने दोन व्यक्तींवर जीवघेणा हल्ला केला. यामुळे नगरकरांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. असा शिरला बिबट्या नगरमध्ये. शनिवारी रात्रीच बिबट्या दिसल्याची चर्चा होती. रविवारी सकाळी 8:30 नंतर केडगाव उपनगरातील अंबिकानगर भागामध्ये एका घरात बिबट्या घुसल्याचे समजले. त्यानंतर वन विभागाला माहिती देण्यात आली होती. वन विभागाची टीम पोहोचेपर्यंत परिसरातील लोकांनी गर्दी केली. दरम्यान त्याने दोघांवर जीवघेणा हल्ला केला. त्यांच्यावर आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. रेस्क्यू टीम संगमनेरहून येणार असल्याने घटनास्थळी पोहोचण्यास त्यांना 2 तास उशीर लागला, परंतु नागरिकांच्या गर्दीमुळे बिबट्याला जेरबंद करण्यात त्यांना अडथळा येत होता. वन विभागाच्या मदतीला काही प्राणीमित्र संघटना देखील होत्या. वन विभागाने वेगवेगळ्या ठिकाणी 4 ते 5 पिंजरे लावले होते. त्यानंतर शूटरच्या साहाय्याने बिबट्याला बेशुद्ध करण्यात आलं. तब्बल 8 तासानंतर बिबट्याला जेरबंद करण्यात आला आहे. वन्यजीव अभ्यासक मंदार साबळे म्हणाले की शहराच्या बाजूने मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती आहे, त्यामुळे नगर तालुक्यात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आढळून येते. केडगाव जवळच्या सोनेवाडी आणि चांदबीबी परिसरात बिबटे मोठ्या प्रमाणात आढळून येतात. भक्ष्याचा पाठलाग करताना चुकून तो बिबट्या शहरात घुसले असण्याची शक्यता आहे.
तरी एक सकाळी 11:30च्या दरम्यान इथल्या स्थानिक नागरिकांचा आपल्याला फोन आला होता की केडगाव या ठिकाणी अंबिकानगरमध्ये घराच्या बाजूला बिबट्या फिरत आहे. तत्काळ आपण आपले जे नगरची टीम आहे त्यांना या ठिकाणी पाचारण करण्यात आले. त्याबरोबरच संगमनेरची टीम देखील या ठिकाणी आहे, तिसगावची टीम आहे आणि राहुरीचा सुद्धा आपला काही स्टाफ या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. तरी 11:30पासून आता 4 वाजलेले आहेत. एक 4-4.5 तास लागले आपल्याला ह्या बिबट्याला रेस्क्यू करायला. कारण अवघड परिस्थिती ही होती की मेन शहरात आहे, मेन सिटी एरियात आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडं रेस्क्यू करायला वेळ लागला आणि या दरम्यान 2-3 लोकांना जखमी देखील या ठिकाणी केलेलं आहे. सदरचे लोक आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार घेत असून सध्या यशस्वीरित्या आपण बिबट्याला बेशुद्ध करून वरिष्ठांच्या परवानगीने बेशुद्ध करून आत्ता आपण रेस्क्यू केलेला आहे.